Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीच्या टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्स.
महिलांच्या नावावर लोन काढून आयफोन्स खरेदी करणाऱ्या दोन आरोप्यांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. खासदार नरेश म्हस्के यांनी केली गडकरी रंगायतन नूतनीकरणाच्या कामाची पाहणी. वाढत्या महागाईच्या निषेधार्थ शासनाच्या विरोधात संभाजी ब्रिगेडचे निदर्शने. शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयावर जेलभर आंदोलन. सुप्रिया सुळे यांचा छत्रपती साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी पृथ्वीराज जाचक यांना पाठिंबा. केडीएमसी शक्तिधाम रुग्णालयासमोर काँग्रेस आणि ठाकरे गटाचे आंदोलन. हॉर्न वाजवल्याच्या वादातून दोन गटात हाणामारी, बाप लेक गंभीर जखमी, घटना सीसीटीव्हीत कैद. कॉन्क्रीट रस्त्याचे काम आणि गॅस पाईपलाईन कामामुळे डोंबिवलीकर हैराण, काम लवकरात लवकर पूर्ण होईल असे अधिकाऱ्यांचे आश्वासन. एकनाथ शिंदे यांनी नगरविकास खात्याची लूट केली आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे, संजय राऊत यांचं वक्तव्य. हिवरा संगम येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांचा मेळावा. तर तुमच्या दवाखान्याची राख करेन, शिवसेनेच्या आमदाराचा संताप. पंढरपुरात स्वच्छतेचं काम करणाऱ्या महिलेला पांडुरंग पावला, एकवीस लाखांची लागली लॉटरी. एक्सक्यूज मी बोलल्यावरून डोंबिवलीत मराठी उत्तर भाषीयात हाणामारी, पती पत्नीच्या भांडणात हिंदी भाषिकांना प्रसाद. स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्रात पहिल्यांदाच सिंधी समाजासाठी मोठा निर्णय, अखेर ते आश्वासन पूर्ण. मुंबई हायकोर्टात वकील ओझांना फटकारलं, थेट कारवाईचे आदेश. राज्य मंत्रिमंडळाचे नऊ मोठे निर्णय, आता घरांसाठी फक्त कृत्रिम वाळू, झोपडपट्टी पुनर्वसनासाठीही महत्त्वाची सुधारणा. शाळेत मुलगा पाठवताय की भाई, नाशिकमध्ये विद्यार्थ्यांच्या दप्तरात सापडल्या या आक्षेपार्ह वस्तू, मुख्याध्यापकांनाही फुटला घाम. उद्धव ठाकरेंना कोकणातून दिलासा, काँग्रेसच्या बड्या नेत्याने बांधले शिवबंधन. महायुतीमधील मंत्र्यांमध्ये नाराजी नाट्य, अधिकार मिळत नसल्याने राज्यमंत्री मुख्यमंत्र्यांच्या दरबारी जाणार. भाव बढेंगे तो ही हम बचेंगे, गॅस दरवाढीवर शरद पवार गटाचा सनसनी टोला, खुल्या पत्रातून मोदी सरकारवर निशाणा.
अमेरिकेत येत्या पाच वर्षात मुस्लिमांची भाऊगर्दी, ख्रिश्चनांची लोकसंख्या कमी होणार, धक्कादायक अहवाल समोर. डोक्यावर हातोड्याचे घाव आणि डोळे फोडून बॉडी घरातच ठेवणारे कॅब चालकाचे खुनी सापडले. कर वाचवण्याची धडपड, टॅरिफमुळे ॲपलने भारतातून पाच विमाने अमेरिकेला पाठवली. सव्वीस अकरा हल्ल्यातील आरोपी तहव्वूर राणाची याचिका कोर्टाने फेटाळली, भारतात आणण्याचा मार्ग मोकळा.
हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.